हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर उठली, आंघोळ केली, देवपूजा केली. देवपूजा पण झाली आज लवकर माझी, रोजच होते. यूट्यूबच्या सासवांनी मला शिकवले, लवकर उठत जा, लवकर कामं आवरत जा, जॉबला जात जा. तर जॉबला जाते का नाही हे तर नाही सांगणार, पण हे बघा, हे मीठ आहे, हे मीठ आहे ना आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करत जा बरं का तुम्ही, निगेटिव्ह एनर्जी राहत नाही. आणि इकडे कापूर टाकलेला आहे मशनीमध्ये, मस्त घरामध्ये जिकडं तिकडं सुगंध सुगंध झाला. तर इकडे दूध तापवून ठेवलेलं आहे, लगे इकडे चहा ठेवलेला आहे. आता कसं आहे, देवपूजा झाल्याशिवाय, आंघोळ झाल्याशिवाय काही खायचं प्यायचं नसतं. मग आपलं आंघोळ वगैरे देवपूजा वगैरे तर झाली आहे बाबा. मग इकडं काही चहा ठेवलेला आहे. ये बघा मयंक शेठ कसे झोपलेत बाबा, यांना काही भीती वाटत नाही का खाली पडायची? तर या मग तुम्ही पण चहा प्यायला, गरमागरम चहा आणि तो. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके,
त्यांना थोडी दिसतोय, आपणच बघतोय, आपणच बघतोय.
तर हा बी एक डायलॉगच झालेला आहे आमचा. तर मी उठली, आंघोळ केली लवकर आणि आज मेन म्हणजे मयंकला सुट्टी आहे. काय सॅटरडेचा, हां थर्ड सॅटरडे, थर्ड आहे का सेकंड आहे काय माहिती आहे, पण सुट्टी आहे आज मयंकला शाळेला.
अभ्यासला दिला.
तर तरीही मी लवकर उठली, कारण तसंही यूट्यूबच्या सासवा <laughs> तर यूट्यूबच्या सासवा बोंबलतात माझ्या, लवकर उठत नाही, कामधंदे करत नाही, जॉब करत नाही, घरी बसते, पोराला असं तसं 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 <laughs> काय काय दुनियाभराचे बोलतात मला. जाऊ द्या, आपण मस्तपैकी कॉमेडी करून करून त्यांच्या मनावर घेऊन घेऊन त्यांना उत्तरं द्यायचे. तर मी उठली लवकर आणि काही काम असू नसू, कुठं जायचं असू नसू, शाळा असू नसू, तरी आम्हाला लवकर उठावं लागते. कारण जेवढं आपण लवकर घरामध्ये उठून पूजा वगैरे करू तेवढं घरामध्ये प्रसन्न वातावरण राहते. तर उठली, ब्रश केला, आंघोळ केली आणि देवपूजा केलेली आहे. ते बघा देवपूजा झालेली आहे. ए इकडं हो, इकडं दिव्यामध्ये फुल आलेले आहे I think.
बघ.
तर दिव्यामध्ये फुल येणं चांगलं असतं बरं का. आता मयंक उठला, मयंकची ब्रश वगैरे झाले, तसं नाही करायचं, बॅड मॅनर्स, तुटून जाईल ती चैन बरं का मयंक. तर मयंक उठला, मयंकची आंघोळ वगैरे झाली, सॉरी आंघोळ म्हणते, ब्रश वगैरे झाला आणि आता तो दूध पितोय.
टोस.
तो लहान आहे त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या आज्यांनो. आता माझ्या सासू यायच्या आज्या. <laughs> तर मयंक आता तोच, मयंक नाही थांब ना. तर आता मयंक तोच म्हणजे पाव आणि दूध खाणार. मग तोच बोलतात का बरं, आम्हाला माहीत नाही पाव म्हणतात का तोच म्हणतात, तुम्ही सांगा जा बरं का कमेंटमध्ये.
टोस बोलतात त्याला.
तर घे दोन काढ आणि खा. तर इकडे मी साबुदाणा भिजत घातलाय बघा.
आज आम्ही साबुदाणा करणार आहे. बाकी उपवास वगैरे काही नाही बरं का, नुसतं खायसाठी. कारण आम्ही कधी मधी असं म्हणजे खाऊ वाटलं तेव्हा खातो. असं उपवास मला तसे पण चालू करायचे आहेत, पण गुरुवारपासून. मग एका ताईने कमेंट केली ती म्हणे श्रावण सोमवारच्या पहिल्या गुरुवारपासून उपवास चालू कर. मग स्वामींचे अध्याय उपवास, हां, स्वामींचे अध्याय आणि ते उपवास वगैरे पण चालू करायचे आहेत मला.
हे बघ, नाव काय लिहिलंय? टोस.
सो तेव्हापासून मग उपवासाला बघू. पण उपवासाला शक्यतो मी साबुदाणा खातच नाही, कारण नाही चालत. उपवास करायचा आहे तर मग निरंकार करायचं, फक्त पाणी किंवा चिप्स वगैरे, बटाटे वगैरे चालतं. तर साबुदाणा तसं चालत नाही, चालते कोणाकोणाच्या भाषेत चालते, पण आमच्या भाषेत चालत नाही. पण तरी खाणारे खातात, बरं असू द्या ते. तो विषय झाला. साबुदाणा आम्ही असंच खाणार आहोत की म्हणजे नाही का असंच खाऊ वाटला म्हणून नाश्त्याला किंवा जेवणामध्ये आम्ही साबुदाणा खात असतो. तर तुम्हाला साबुदाण्याची रेसिपी दाखवेल मी. आताच भिजत घातलेला आहे, रात्री लक्षात राहिलं नाही माझ्या. आणि हा मयंक इकडं चहा पाव खातोय. तर व्हिडिओ में बने रहो एंड तक, मिलेंगे ब्रेक के बाद. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती, पण तरी पण सुट्टी असो किंवा शाळा असो, लवकर उठायचं ठरवलं आहे तर लवकरच उठायचं. जेवढा लवकर उठू आपण तेवढं लवकर आपल्या घरातले कामं आवरले की एकदम भारी प्रसन्न वातावरण वाटतं. त्यामुळे आता लवकर उठायची सवय लागली. रोज रोज असेच काहीतरी निगेटिव्ह कमेंट करत जा, म्हणजे ते कशा पद्धतीने मला पॉझिटिव्ह घ्यायचे ते माझं मी बघून घेईल, ठीक आहे. तर शनिवारी मी केलेला होता साबुदाणा आणि हे साबुदाण्याची रेसिपी बघा. एक झटकेपट जर बनवायचं असेल ना तर एकदम सोप्या पद्धतीने सांगते बघा. फक्त आणि फक्त 15 ते 20 मिनटं साबुदाणा भिजत घालायचा, पाण्यामध्येच ठेवायचा, त्यानंतर त्याचं पाणी काढून घ्यायचा. लगे अर्ध्या तासामध्ये साबुदाणा भिजून तयार. म्हणजे अर्ध्याच तासात किंवा एक तासामध्ये तुम्ही ते साबुदाणा रेडी करू शकता. तर मी साबुदाणा अशा पद्धतीने केलेले आहे. सर्वात अगोदर तेल टाकले, बटाटे टाकले, मिरच्या टाकले. मला लाल तिखट साबुदाणाला आवडत नाही, फक्त कलर येण्यासाठी आवडतं म्हणून मी मिरच्या टाकल्या. म्हणजे जेवढ्या आपल्याला लागते तेवढ्या स्वादानुसार मिरच्या टाकून घ्यायच्या. याच्यामध्ये मस्त शेंगदाण्याचं कूट कुटून टाकलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचे सालटे काढून मग कुटून टाकलेले आहे शेंगदाण्याचं कूट. त्यानंतर थोडंसं कलर येण्यासाठी मी इथं लाल तिखट टाकलेलं आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने सुट्टा सुट्टा साबुदाणा झाला ना. तर नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि माझ्या रेसिपी कोण कोण ट्राय करतो ते पण मला नक्कीच सांगा. एक ताई आहेत ते माझ्या रेसिपी नक्की ट्राय करत असतात आणि त्यांना फार आवडतात, त्याबद्दल thank you so much. तर या मग साबुदाणा खायला. तर फ्रेंड्स, इथं मयंकला साबुदाणा दिला, मी पण साबुदाणा घेतला आणि मेन म्हणजे फोन चालू होता आमचा, त्यामुळे व्हिडिओमध्ये काही बोलताच येत नव्हता. एका कानामध्ये हेडफोन लावून दिला आणि चालू होता फोन, फोनवर बोलत होती. तर आता कसं झालं आहे ना, हा मोबाईल व्हिडिओ काढायचा म्हणल्यावर फोन बिझी असला तर मग मध्ये बोलता येत नाही, त्यामुळे आता मी दुसरा मोबाईल घेणार आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आमच्या इकडं पाऊस येत जातो, ऊन निघत जाते, पाऊस येत जातो, ऊन निघत जाते. आता खाऊन पिऊन बसलोय आम्ही निवांत. आता पाऊस येत होता जोरजोरात, आता ऊन निघली. मला लई थंडी वाजून आली, लई म्हणजे लई थंडी वाजून आली. मग आता उन्हात बसली, बघा गेली ऊन. कामं बी आवरायचे.
तर चला, मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे, स्टोरीचा पार्ट 1 टाकलेला आहे, ते बघायला विसरू नका माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव चेंज करते मी, ते फुरसतमध्ये करेल रात्री. तर आता कामं आवरायचे, तर तुम्ही तोपर्यंत तो व्हिडिओ बघून या, हाय व्हिडिओ बघा. भेटू थोड्या वेळाने. Welcome back. आमचे कामं आवरले, आता आम्ही बाहेर चाललोय. आज शनिवार आहे, शनिवार. आणि आजची रेमेडी तुम्हाला मी सांगणार आहे, पण आल्यावर, आता नाही, आल्यावर.
रविवारी आज. पण आता नाही. पावसात
म्हणजे आम्ही बाहेर चाललोय. अरे देवा, पाऊस चालू झाला. तर आम्ही बाहेर चाललोय.
छत्री घे आता.
छत्री नाही घ्यायची, गाडीवर नाही छत्री घेता येत, राहू दे. तर चाललोय आम्ही आता बाहेर फिरायला. आज शनिवार आहे आणि तुम्हाला एक रेमेडी सांगणार आहे मी, म्हणजे दर शनिवारी करते. आणि हो, अजून ते मागच्या वेळी जे आपण ठेवलं होतं ना ते सगळं चेंज करायचं आहे, पण आल्यावर करील मी संध्याकाळी. असं काही नाही आताच केलं पाहिजे, शनिवारी सकाळी संध्याकाळी कधीही करू शकतो. ए लागन ना. तर कामं आवरलेत
चाललो आम्ही बाहेर.
आणि जाऊ फिरून यावं. घरात लय बोर झाले, बोर म्हणजे एकदम असं नाही का बोर बोर वाटते, कुठंतरी जावं वाटते बाहेर. बाहेर गेलं की मन असं फ्रेश होतं नाही का. तर आम्ही जावं म्हणलं, पण आम्हाला काय पाऊसच चालू झाला बाबा, काय होऊन जाणार आम्हाला आता.
हे काय मी घेतली छत्री.
ऊन तापती, पाऊस बी येतोय.
हा
हा बा, याला घरातच पाऊस लागतोय.
मग
तर कोणी कोणी बघितली माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर माझी स्टोरी, नक्की सांगा, कमेंट करा.
कुठं बघितली स्टोरी? स्टार्ट केली मम्मी?
सबस्क्राईब कोणी कोणी केलं आहे ते पण सांगा.
स्टार्ट केलीस?
तुम्ही मध्ये मध्ये बोलायची ना, लय मोकार घाण सवय, सगळे नावं ठेवता, सगळे घाण घाण कमेंट करतात सगळे. त्याला वळण नाही, त्याला मध्ये मध्ये बोलतो, वळण लाव. किती लक्ष द्यायचं रे तुझ्यावर, किती वरडा तरी अजिबात ऐकत नाही, अजिबात. काय करणार आहे आता, काय पर्याय दुसरं सांगा. मधी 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 बोलायचं नुसतं. मोठा माणूस बोलत असला चालला, कोणाचा फोन आला तिथेही मधी मधी बोलतो, चालूच असतं त्याचं असं.
खोटं नको बोलू, मी कुठं फोन आला मध्ये बोल.
उलटून बोलायचं नाही, कळलं का? खोटं बोलू नको म्हणतो अजून. तर भर ऊन तापती बघा, पाऊस बी चालू आहे. आता निघते मी, आल्यावर बोलेल तुम्हाला.
मला घरात पाऊस लाग.
तर फ्रेंड्स, आम्ही घरातून बाहेर निघालो होतो फिरायला जाण्यासाठी बाहेर. त्यात एका दादाचा फोन आला आहे की ताई मी पुण्यात आलो आहे, प्लीज मला भेटायचं आहे तुम्हाला. त्यामुळे मग मी इकडे आली एका हॉटेलला. तर फ्रेंड्स, हे आहे कृष्णा सागर हॉटेल, कोंढवा बायपास. तर आम्ही इकडे नाश्ता करायला आलो होतो. तर तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, करिश्मा कधी फिरायला गेल्यावर हॉटेलला जात नाही एवढ्या मोठ्या, पण त्याचं कारण बी आहे. कोणीतरी गेस्ट आले आहेत भेटायला. तर हे बघा गेस्ट आहेत ते. हाय गेस्ट. तर हे गेस्ट गाडीमध्ये घुसलेत आता. आता आम्ही चाललोय एका ठिकाणी.
तर त्यांची परमिशन घेतल्याशिवाय आम्ही व्हिडिओमध्ये घेणार नाही. मग तुम्हाला सांगू आम्ही कोण आहेत, काय आहेत, कुठून आले, कशामुळं सगळं. तर आम्ही एका ठिकाणी चाललोय आता. तर ह्यो मयंक. तर फ्रेंड्स, यूट्यूबचे एक दादा आले होते, जे की रोज यूट्यूबच्या लाईव्हला असतात माझे. आता त्यांच्याबद्दल नाही सांगायला त्यांनी सांगितलं, त्यामुळे मी नाही सांगू शकत. तर ते म्हणले, म्हणजे भेटली आणि त्याच्यानंतर ते म्हणले की मयंकला मला काहीतरी घ्यायचं आहे, प्लीज इथं एखादा मॉल असेल तर सांगा. मग त्यांना सांगितलं की मॉलला वगैरे नको, काही नाही घ्यायचं, एखादा काही घ्यायचंच असेल तर एखाद्या दुकानातून घेऊन घ्या. तर ते नाहीच म्हणले. आणि तुम्हाला माहिती आहे पुण्यातली गर्दी म्हणजे कुठं जायचं असलं ना तर घंटा घंटाभर वाट पाहावं लागते एवढूशा एवढ्या जागेत जायला. तर खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला पोहोचायलाच खूप उशीर झाला. एका मॉलला गेलो तर ते म्हणले नाही, असं तसं मॉल नाही चालणार, काहीतरी मोठा मॉल असेल तोच सांगा. तर मला एक मॉल माहिती होता, त्यामुळे मग तिथं घेऊन गेली त्यांना. आता काही लय अतिशहाणे दीडशहाणे लोकं मला शिकवतील की कसं काय कोणी भेटायला आल्यावर तू जाते वगैरे, तर त्यांच्या माहितीसाठी सांगते की जास्त ज्ञान मला देऊ नका, मला तरी शिकवू नका, कारण मी माणूस एका नजरेत ओळखते कोण कसं आहे कोण कसं नाही, ठीक आहे. तर ते तोंड भरून ताई बोलत होते आणि त्यानंतर मी त्यांच्यावर ठीक आहे, जर मी जास्त भाव खाल्ला किंवा जास्त समजा कोणी भेटायला आलं आणि नाही सांगितलं तर ते जमत नाही मला, असून बी जागेवर नाही सांगायचं किंवा खोटं बोलायचं किंवा मी इकडं आली तिकडे आली, तर असलं जमत नाही. भरपूर असे सोशल मीडियाचे लोक आहेत, समजा ते तर होऊन कॉन्टॅक्ट देतात किंवा कॉन्टॅक्ट करतात आणि मग नंतर कोणी भेटायला आलं की मी जागेवर नाही आहे, मी इकडं आली, मी मामाकडं आली आणि तिकडं आली, काय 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 दुनियाभराचे बहाणे करतात. तर असं नसतं, चांगला माणूस लगेच एका नजरेत ओळखायला येतो. तर ते दादा खूप चांगले होते बिचारे, खूप छान पद्धतीने ट्रीट केलं त्यांनी आम्हाला. मेन म्हणजे ते आम्हाला म्हणजे जे काही आमची परिस्थिती आहे किंवा ज्या काही याच्यातून आम्ही चाललो आहे ते सगळं बघून त्यांना खूप म्हणजे खूपच वाईट वाटलं. त्यामुळे ते पुण्यात त्यांचं काम होतं, मेन म्हणजे त्यांचं पुण्यात काम पण होतं, त्यामुळे ते आले होते. तर आता त्यांचं काम अशा पद्धतीने होतं, त्यांना काळूबाईला पण जायचं होतं आणि त्यांचं दुसरीकडे काम होतं आणि ते खूप मोठे म्हणजे त्यांच्या कामाबद्दल नाही सांगू शकत मी, पण खूपच मोठे म्हणजे एकदम रिच असे होते. मलाच ते वेगळं वाटत होतं, पण तरीही त्यांच्या रिक्वेस्टनुसार आम्ही आलो इकडे मॉलमध्ये. मॉलमध्ये पोचलो, त्यानंतर मयंकला इथं थोडीशी त्यांनी शॉपिंग वगैरे करून दिली, थोडंसं फिरलो बसलो. आणि माझ्या एका मागच्या व्हिडिओमध्ये एका बाईचं उत्तर द्यायचं होतं मला. ती बाई अतिशहाणी कोण ज्योती रासकर म्हणून आहे, तिला बिनडोक दीडशहाणी बाई, तुला माझे एवढे दिवसाचे तू व्हिडिओ बघते ना, ठीक आहे, मग तुला काय माझ्या घरामध्ये तुळशी दिसली नाही काय? मला म्हणे खूप पॉझिटिव्ह एनर्जी पॉझिटिव्ह एनर्जी करते, घर स्वच्छ ठेवते, सगळ्या गोष्टी आहेत, पण तुझ्या घरात तुळशीच नाही. तर घरात तुळशी नसतात ठेवत बावळत बाई. मला असल्या बायांचा लय राग येतो बाबा. तर फ्रेंड्स, त्यानंतर तिथे एक ना गेम चालू होता, ऑडियन्स हे ऑडिशन, सॉरी ऑडिशन द्यायचं, तर ऑडिशन द्यायचं, त्यानंतर सिलेक्शन होईल वगैरे. तर त्याच्यामध्ये मला जाऊ वाटलं होतं, पण मग काय नाही, टाईम नव्हता. त्यानंतर आम्ही इथं मयंकला पिझ्झा वगैरे घेतला, त्यांनी पिझ्झा वगैरे खाल्ला.
ते बोलले मला नाही आवडत. मग मयंक पिझ्झा पिझ्झा करत होता, मग पिझ्झा खाल्ला आणि मग आलो घरी. फ्रेंड्स, welcome back, नमस्कार, गुड इव्हिनिंग. आलो आम्ही घरी. हां, मग गुड इव्हिनिंगच आहे आता. तू आवर बरं, कपडे बदल. तर फ्रेंड्स, ते नाही का आपल्या लाईव्हला आले होते नामदेव दादा, त्यांचं काम होतं म्हणे इकडे पुण्यामध्ये. मग त्यांनी मला कालच कॉन्टॅक्ट केला होता की ताई मी येणार आहे, तुम्हाला शक्य असेल तर भेटा. मग मी गेली होती त्यांना भेटायला. तर मयंकला गाडी बिडी घेऊन दिली त्यांनी. तर छान वाटलं भेटून, बिचारे चांगले होते स्वभावाने. आणि आता काय आवरायचं काम सोडून गेली होती मी. तर चला मग लय इथं असं कुठं आलं गेलं ना तर लय थकल्यासारखं होतं बाबा. आम्ही तिकडे बी गेलो, त्या मॉलला नेलं त्यांनी, मयंकला फिरवायचं फिरवायचं, चला काहीतरी मी घेऊन देतो. मग ते गाडी घेऊन दिली, थोडंसं तिथं फिरलो, बोललो, बसलो, मग आलो बाबा. तर आता काय माझी कॅपॅसिटी नाही जास्त बोलायची, बोलते काम आवरल्यावर. तर चला मग कंटिन्यू करा तुम्ही. तर फ्रेंड्स, चेंज केलं सगळं वाटीतलं, ते बाथरूममध्ये ठेवलेलं वगैरे आणि घरात. तर बऱ्याच काही अशा गोष्टी आहेत ज्या अजून शेअर बी करत नाही ना, असे मोठे मोठे टिप करत असते मी. सगळे म्हणतात कशी खुश राहते, कशी टेन्शन फ्री राहते. टेन्शन तर सगळ्यांना असतो, पण कशी हँडल करते, कशी मॅनेज करते, सगळ्या गोष्टी सांगितल्या ना सगळं नजर लागत असते माहिती का. चाललंय चालू द्यायचं, व्यवस्थित चाललेलं आहे सगळं, सुखी खाऊन पिऊन हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही पण करत जा, छान असतं हे असले छोट्या छोट्या टीप. आणि भरपूर जण मला मागच्या व्हिडिओमध्ये त्या धूपचं नाव विचारत होते, तर केसर चंदन धूप असंच नाव आहे तिचं, पण छान आहे एकदम. एकदा लावली ना खूप वेळपर्यंत घरामध्ये स्मेल येत राहते. आणि चला मग काय आता जेवण खावण करायचं आणि झोपायचं. तर फ्रेंड्स, अजून एक महत्त्वाची गोष्ट शेअर करायची होती तुम्हाला. तसं मी मागच्या व्हिडिओमध्ये थोडेफार सांगितलंच, पण एक सांगते. तो दुबईचा पोरगा नाही का मला लग्नाला मागणी घातली होती, सगळं काही करायला तयार होता. तर त्याच्याबद्दल नाही का तुम्हाला सांगितलं होतं मी विचार करते. तर मी त्याला न सांगता येईना त्याच्या चौकशा काढल्या, तेव्हा मला कळलं की हा दुबईला कामालाच नाही आहे, इकडं तिकडं बोकडत हिंडतोय. आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे एका माणसाला मध्ये घातलं होतं मोठ्या व्यक्तीला, तर बऱ्याच गोष्टी अशा चाट मारत होता नुसतं की इकडे मी तिकडे, मी ऑफिसला आहे, अमकं आहे, अमकं झालं तमकं झालं, म्हणजे बऱ्याच गोष्टी तो खोटं बोलला. त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात आली की बापरे, मला किती लोकं फसवण्याचा प्रयत्न करतात, पण जोपर्यंत मी कोणाच्या प्रेमात पडत नाही किंवा कोणाच्या कन्फर्म मी लग्न करत नाही कोणासोबत, तोपर्यंत तरी मी कोणाच्या जाळ्यात अडकत नाही काय. त्यामुळं आणि परत त्या व्यक्तीला एवढंच सांगणं आहे, व्हिडिओ वगैरे बघतो बाबा, तर मला हे अपेक्षा नव्हती. मी चौकशी लावली आणि बरं झालं की मी चौकशी लावली, कारण असं आजकाल कोणावरही आंधळा विश्वास ठेवता येत नाही. लोक काय करतील, कसं फसवतील, काही सांगताच येत नाही. आणि त्यात मला अनुभव खूप आहे, त्याच्यामुळे मी फसली नाही. आणि तुम्हाला परत सांगते, जे कोणी मला लग्नाच्या मागण्या घालतात त्यांना जर वाटत असेल माझ्याकडे हे आहे, ते आहे, पैसा आहे, अमका आहे, सांगू सांगू जर होत असेल तर करू, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, लय गेले असे पैसेवाले मला मागणी घालणारे. मी पैसा पाहून नाही तर स्वभाव पाहून माणसाला होकार देणार आहे, मग तो गरीब का असो ना. ठीक आहे, पैसा इम्पॉर्टंट आहे जगण्यासाठी, पण एवढा पण नाही की असं पैशासाठी कोणाशीही लग्न करून घ्यायचं. ठीक आहे, तर चला, मला एवढं सांगायचं होतं की जे कोणी मला फसवण्याचे प्रयत्न करत असतील त्यांनी सावध राहा, कारण मी जर चाल चालायला लागली ना बेटांनो, तर मग लय बेकार फसवीन बघा तुम्हाला, मग माइंड लावून फसवीन. त्याच्यामुळं ना जरा माझ्यापासून तरी सावध राहा. त्या बाकीच्या पोरी फसणाऱ्या असतील, मी नाही, त्यामुळे जरा विचार करा. तर चला मग काय, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. बाय बाय. असा गेला आमचा आजचा दिवस. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.